lokmat वृत्तपत्र समूहाच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती उपस्थित lokmat समूहाचे सन्माननीय शुक्लाजी, कुलकर्णी साहेब, ज्यांच्या ज्येष्ठत्वाचा या ठिकाणी वारंवार उल्लेख झाला, ते आदरणीय व्यक्तिमत्व दामले साहेब, देशमुख साहेब, चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांचं फार मोठं योगदान आहे ते मंगेश देसाईजी, या मॉलचे लड्ढाजी, प्रधानजी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी लोकमतचं अभिनंदन या गोष्टीसाठी करतो की हा कार्यक्रम वेळेत सुरू झाला. मी कार्यक्रमाला येताना जेव्हा मांडकेजींना फोन केला, कधी सुरू होईल, ते म्हणले अकरा वाजता. मी त्यांना पुन्हा विचारलं कधी सुरू होईल, he was very confident, अकरा वाजता. So I was happy. So we must mention that specifically, कारण आजकाल वेळेत कार्यक्रम सुरू करणं हे फार दुरापास्त झालेलं आहे आणि आम्ही वारंवार उशिरा आल्याबद्दल दिलगिरी एक फॉर्मॅलिटी म्हणून व्यक्त करून भाषण सुरू करतो, त्याचवेळी एखादा वेळेत सुरू झाला तर त्याचा नोंद घेतली गेली पाहिजे. मागच्या वर्षी लोकमतने साहित्य पुरस्काराचं आयोजन केलं होतं. मला तो कार्यक्रम कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला होता आणि मला अगदी मनापासून आनंद झाला होता. मी शुक्लाजींना अनेकदा बोलून दाखवतो की लोकमतचे कार्यक्रम याचे काहीतरी एक असे वेगळेपण जाणवतं. The way they are organise, they are very good. Especially त्यांचा जो महाराष्ट्रीयन ऑफ the year असतो, फार सुंदर पद्धतीने आयोजित केला जातो कार्यक्रम. आणि त्याच पार्श्वभूमीवरती तो साहित्य पुरस्काराचा कार्यक्रमसुद्धा एवढ्या सुंदर पद्धतीने, म्हणजे पुरस्काराच्या सोबतच साहित्यविषयक इतर अनेक कार्यक्रमांची त्यामध्ये अगदी पर्वणी होती आणि फार चांगला कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचं यावेळी दुसरं वर्ष. यावेळी हा कार्यक्रम आयोजित करताना अजून एक वेगळेपण त्याच्यामध्ये कुलकर्णी साहेब तुम्ही याच्यामध्ये गुंफलंय आणि ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय. या ग्रंथ दालनाचं या आजच्या कार्यक्रमासाठी मला जेव्हा त्यांनी फोन केला त्यावेळी मला आनंद झाला. म्हणजे याला ग्रंथ प्रदर्शन असेल आणि त्याला यायचं नाही असं काही कारण नाही. मला दोन तीन गोष्टी विशेषत्वाने या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी चांगल्या ज्या वाटतात. एक, हा ग्रंथ प्रदर्शनाचा कार्यक्रम मगाशी कुलकर्णी साहेबांनी पण उल्लेख केला की मॉलमध्ये आयोजित केलेला आहे. You know वाचन संस्कृतीबाबत आपण अनेकदा चर्चा करतो, चर्चासत्र घडवून आणतो, पण प्रत्यक्षात वाचनाच्या बाबत जी खरी गोष्ट करणं गरजेची आहे ती करतो किंवा नाही हा प्रश्न स्वतःला विचारणं आहे. हा उपक्रम त्या दृष्टीने जाणार. त्याला मी मुख्य प्रवाहीकरण किंवा जे मेन स्ट्रीमिंग म्हणतो ना, हा शब्द जरी उल्लेख करत असेल तर याच्यासाठी करतो की तो वापरणं योग्य होणार नाही, कारण मला वाटत नाही की लोक वाचत नाही.
असा समज आहे की वाचन संस्कृतीपासून आपण दूर गेलेलो आहे. That is a subjective opinion, म्हणजे तो कितपत खरं आहे हे प्रत्येकाचं मत असू शकेल. But I really believe there is a section of population who are avid readers. मुख्य मुद्दा हा आहे, तो एका पर्टिक्युलर सेक्शनपुरता राहता कामा नये. आणि प्रत्येक व्यक्तीने त्याच्या आयुष्यामध्ये वाचनाचा समावेश करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ही अशी माध्यमं आहेत ती जास्तीत जास्त उपलब्ध झाली पाहिजे. असं म्हणलं जातं की you can never make too many libraries or too many book exhibitions. असं कधीच होणार नाही की अरे फार लायब्ररीज झाल्यात आता बास करा. त्या दृष्टिकोनातून आपल्या आजूबाजूला जिथे जिथे पुस्तकांचं अस्तित्व जा राहील तेवढी आपल्याला वाचनाची आठवण होत राहील आणि तेवढे आपण वाचनाशी जोडले जाऊ. गमतीचा भाग म्हणजे हे उद्घाटन अजून व्हायचं आहे औपचारिकरित्या, पण आतमध्ये काही लोक फिरताना दिसत आहेत, फार आनंदाची बाब आहे. दुसरी, हा बाय the way तो मॉलचा मुद्दा, मॉलमध्ये जेव्हा आयोजित करण्याचा हा उल्लेख झाला, मॉलमध्ये येणारा एक पर्टिक्युलर वर्ग आहे आणि ठीक आहे मॉलमध्ये क्रॉसवर्ड आहे, बऱ्याच मॉल्समध्ये क्रॉसवर्ड आले आणि क्रॉसवर्डचं जे कल्चर आहे ना that is really appreciable. पहिल्यांदा आपण अशा कल्चरशी you know आपल्याला ओळख झाली की ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुस्तकं वाचा, खरेदी करा किंवा न करा नंतरची गोष्ट आहे, पण त्याचसोबत इथे आल्यानंतर असं एखादं पुस्तकाचं प्रदर्शन पाहायला मिळणं हा नक्कीच सुखद अनुभव. दुसरं, याला कुसुमाग्रजांचं नाव आहे या ग्रंथ दालनाला आणि याला अजून समर्पक नाव नाही मिळू शकत. हे एक योगायोग म्हणू आपण की आता हा कुसुमाग्रजांचा जयंतीचा आठवडा आहे आणि राजभाषा दिन आता येतोच आहे, बट कुसुमाग्रजांच्या उंचीचा साहित्यिक आणि त्यांच्या नावाने हे ग्रंथ प्रदर्शन आहे याचा खरंच आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. मला कुसुमाग्रजांची जी जी ओळख आहे ते आमच्या मराठीच्या पुस्तकातनं झालेली आणि त्यावेळी त्यांच्या एक जाणवायचं की कविता वेगळ्या, खऱ्या अर्थाने त्यांच्या कवितांची ओळख झाली जेव्हा मी बी ए करत होतो पुण्यामध्ये सप महाविद्यालयात, त्यावेळी त्यांचं विशाखा आम्हाला अभ्यासक्रमामध्ये होतं आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने कुसुमाग्रजांची ओळख झाली आणि ती एक बाब मला फार इथे बघून मनापासून आनंद झाला की त्यांच्या नावाने हे ग्रंथदालन आहे. आणि तिसरी बाब अर्थातच वाचनाच्या संदर्भाने मी आत्ताच उल्लेख केला की कुठल्याही शहरामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त लायब्ररीज असू शकत नाही, मात्र त्यासाठी एक इंटेन्शनल एफर्ट करणं गरजेचं आहे. वाचन का केलं पाहिजे याच्याबद्दल अनेक व्यक्ती अनेक मतं सांगतील. वाचन कसं केलं पाहिजे, कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत, कशी वाचली पाहिजेत, ह्या प्रत्येक गोष्टीच्या अनेक थेरीज आहेत आणि फ्रँकली याच्यामध्ये काही टाइमलेस ट्रूथ नाही आहे. त्या त्या व्यक्तीला जे भावेल, जशा पद्धतीने वाटेल ते करणं गरजेचं आहे. टाइमलेस ट्रूथ एकच आहे, जो माणूस वाचन करतो तो माणूस वाया जात नाही.
मग वाचायचं तुम्हाला आहे तर तुम्ही ते आनंदासाठी वाचत असाल तर ही सगळ्यात महत्त्वाची बाब. कारण फक्त मला मला माझ्या विचारांमध्ये प्रगल्भता आणायची आहे किंवा मला अर्थार्जनासाठी काहीतरी ज्ञान मिळवायचं आहे याच्यासाठी मी वाचतो, nothing wrong in that, but ते कितपत सस्टेन होईल याबद्दल शाश्वतता नाही. त्यामुळं आनंदासाठी वाचन करणं आणि आनंदासाठी वाचन करताना ह्या ज्या दोन बाबी मी सांगितल्या, कारण मराठीच्या बाबतीत सुद्धा असं बऱ्याच वेळी बोललं जातं की मराठी भाषेविरु भाषेसाठी जे चॅलेंजेस आहेत त्याच्यामध्ये मराठी ही ज्ञानार्जनाची आणि अर्थार्जनाची भाषा नसल्यामुळे मराठीच्या समोर अनेक आव्हानं उभा राहत आहेत. लाईकवाईज वाचनामध्ये सुद्धा ज्ञानार्जन अर्थार्जन हे अंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या माणसाला वाचनापासून ज्या फायदे होणार अपेक्षित आहे ते पूर्णपणे आपण रिअलाईज करू शकत नाही. वाईल आनंद ही सगळ्यात महत्त्वाची बाब असं मला वाटतं. एक वैयक्तिक मत औचित्य आहे त्यामुळे या ठिकाणी प्रदर्शित करतो. माझा स्वतःचा अनुभव म्हणजे वाचनाच्या बाबत मी मागच्या दोन वर्षात जो काही प्रवास केला त्यामध्ये जे जाणवलं, reading alone cannot help you in two sense. वाचनापाशीच ती गोष्ट संपली ना तर त्याचा तुम्हाला पूर्णत्वाने फायदा होईल असं नव्हे. Reading should be associated with reflection and adoption. आणि ते वाचन कुठल्याही प्रकारात, अगदी ललित लेखनापासून ते सेल्फ हेल्प कॅटेगरी म्हणा, एखादी आपल्या व्यवसायाशी संबंधित पुस्तकं म्हणा, टेक्नॉलॉजीमधले नवीन ट्रेंड याच्याशी संबंधित पुस्तकं म्हणा, जे काही आपली आवड असेल, पण जे रिफ्लेक्शन ज्याला आपण आत्मचिंतन म्हणू, whatever you call it, जोपर्यंत ते नाही आणि जोपर्यंत त्यामधला ॲडॉप्शनचा मुद्दा येत नाही तोपर्यंत ते वाचन. कारण you know आजकाल वाचनसुद्धा थोडंफार सोशल मीडिया कल्चरमध्ये एक प्रदर्शनाचा भाग झाला आहे. गमतीचा असं म्हणतात की read a book if you are not going to put it on Facebook that I have read this book. म्हणजे पुस्तक वाचायचं, फेसबुकवर टाकायचं, पुस्तक वाचायचं, किंवा मग एक पुस्तकाची थप्पी, मी ह्या वर्षात वाचलेली पुस्तकं, हे जर तुम्ही टाकणार नसाल तर वाचा, आणि तर वाचत असाल तर खऱ्या अर्थाने तुम्ही त्या गोष्टीसाठी वाचता. You know वारिकोचं एक पुस्तक आहे ना, do epic sheet, आता दुसरं आलं. सो ते फार छान पुस्तक आहे बाय the way. आणि somebody I had seen a post on Facebook की कोणीतरी टाकलं हे पुस्तक मी एका बैठकीत संपवलं. आता बैठकीत संपवण्यासारखं पुस्तक आहे, doesn't take more than two three hours if you you know read it, कारण मोठा फॉन्ट आहे वगैरे, सो छान पुस्तक आहे. बट ते पुस्तक एका बैठकीत संपवणं म्हणजे त्या पुस्तकाचा पर्पज डिफीट करणं. त्या पुस्तकामध्ये असे काही टाइमलेस प्रिन्सिपल आहेत, फार छान पुस्तक आहे आणि that is to be slowly read आणि ॲडॉप्टेड, रिफ्लेक्टेड अशा पद्धतीचं पुस्तक आहे. सो हा एक मुद्दा, we should keep reading away from the competition of how many roots books I am reading and social media वगैरे. ह्या गोष्टी मला वैयक्तिक वाटतं की फार चांगल्या आहेत असं नाही.
लायब्ररीचा म्हणून एक शेवटचा महापालिकेच्या वतीने उल्लेख करतो की महापालिकेच्या वतीने आम्ही लायब्ररीच्या बाबतीत दोन तीन उपक्रम सुरू केलेले आहेत. चला वाचू या सदराखाली आपण आता आपल्या गार्डन्समध्ये लायब्ररी सुरू केलेली आहेत. याच्या मागची भावनाच ही होती, मी नवी मुंबईमध्ये काही बसेसमध्ये लायब्ररी सुरू केल्या होत्या. म्हणजे पनवेलवरनं मंत्रालय दीड तासाची बस आहे, तर लोक बसले की मोबाईल. हे असं म्हणतात ना, आता डोपॅमिनचं जे the way dopamine works, आपले जे काही मेंदू जसा काम करतो त्याच्यामध्ये मॉडर्न ह्युमन बिईंगला जे चॅलेंजेस आहेत त्याच्यामध्ये ह्या सोशल मीडिया आणि हे जे कल्चर आहे ना, हे याच्यामुळे आपल्याला आपला अटेन्शन स्पॅन कमी होत चालला आणि आपले ज्या गोष्टीतनं आपण आनंद मिळवतो त्या गोष्टी कुठल्या महत्त्वाच्या हे पूर्ण बाब हटत चालली आहे. वाचन ही अशी बाब आहे ज्यातून मिळणारा आनंद हा दीर्घकाळ टिकतो आणि तो सर्वात सकारात्मक पद्धतीचा आनंद आहे. आणि या गोष्टीसाठी इंटेन्शनल एफर्ट गरजेचे to include it in your daily habit. फार सुंदर शब्द मंगेशजींनी मगाशी वापरला, मुख्यक्रम. तो तो दिनक्रम फक्त नाही तर मुख्यक्रम पण झाला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून जे वाचनाचे फायदे आहेत ते आपल्या सगळ्यांना आहेत. आणि माझी विनंती आहे, you know मी लायब्ररीचा उल्लेख करत होतो, गार्डनचा, याच्या पलीकडे जाऊन आम्ही एक झोपडपट्टी तिथं वाचनालय म्हणून उपक्रम सुरू केलेला आहे. कारण आपल्याला कल्पना आहे, बाय the way आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे ठाण्याची पन्नास टक्के लोकसंख्या झोपडपट्टीमध्ये राहते. बऱ्याच लोकांना ही कल्पना नसेल. मेनी पीपल गेट सरप्राईज की ठाण्यामध्ये झोपडपट्टी तर दिसत नाही, कारण झोपडपट्टी जिथं आहे तिथे आपण जात नाही. ठाण्याच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक झोपडपट्टीमध्ये राहतात आणि त्या ठिकाणी जे लोक राहतात they already are living in very challenging circumstances. त्या ठिकाणी लायब्ररीचा ॲक्सेस त्यांना फार इझिली मिळणं गरजेचं असतं. माझ्या जीवनामध्ये वाचन आलं कारण मी बार्शीला होतो आणि बार्शी नगर परिषदची लायब्ररी होती. बाय the way आमच्या शाळेने आम्हाला लायब्ररी खुली करून दिली नव्हती. त्याच्यासाठी सुद्धा आता आम्ही एक परवा उपक्रम सुरू केला. ठाणे महापालिकेच्या शाळांच्या सर्व वर्गांमध्ये लायब्ररी सुरू करतोय, शाळांमध्ये नव्हे, सर्व वर्गांमध्ये, आणि अगेन खुली लायब्ररी, त्याला दरवाजा नाही अशा पद्धतीचा. सो मुद्दा हाच होता या आजच्या कार्यक्रमाच्या औचित्याच्या अनुषंगाने आपण स्वतः आपल्या कुटुंबामध्ये आपली मुलं, आपल्या आजूबाजूला आप्तेष्ट, आपली मित्रमंडळी यांच्यामध्ये वाचनाची चर्चा झाली पाहिजे. आणि जास्तीत जास्त लोकांनी, सी you know प्रत्येक व्यक्तीने कधीतरी वाचन केलेलं असतं, पण नंतर काय म्हणतो, अरे वेळ मिळत नाही रे, इच्छा फार आहे, असं कधी नसतं. मग अशी कुणीतरी उल्लेख केला मंगेशजी किंवा कुणीतरी, एक पान माझ्या दिवसाची सुरुवात वाचनाने होते आणि माझ्या दिवसाचा शेवट वाचनाने. टार्गेट नसतं, ॲटलिस्ट वन पेज. आज सुद्धा सकाळी मी एक पान म्हणून वाचून आलेलो. एकदा once if you know routine goes a long way, if you make it part of the routine it definitely goes a long way. या दृष्टिकोनातून वाचनाबाबत अधिक चर्चा आणि अधिकाधिक एक्सपोजर गरजेचं आहे, जे आपल्या वैयक्तिक आयुष्यात आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर मी विशेषत्वाने अभिनंदन करतो lokmat वृत्तपत्र समूहाचा आणि कुलकर्णी साहेबांचा. फार सुंदर उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी दिली. धन्यवाद.